आणि ते इथं येते म्हणला, मग हे उतरली का म्हणला, मी गुराशी सोडून येते आमची आई मला. ते आला इथं त्या म्हातारीला सांगायला लागला, हे म्हातारी पोर आहे तुझं फलटणला. अरे बाबा म्हणजे चार पाच वर्ष झालं तिकडे गेले, कसं कुणी ऐकलंय म्हण त्याला म्हणले. आणि म्हातारीला सांग तुझं तिकीट काढते म्हणले, पण मला नेतात तेवढं. चला म्हणला, नाही काय मला एसटीत बसवून नेलं म्हणजे जाऊ म्हणला. गेलं तर आणि असं उतरले आड रानात, मग पोर आले गुरु घेऊन, गुरु घेऊन आले, हो का हे आलं बघा म्हणला गुरु घेऊन. ए बुढी आहे बुढी आहे बुढी आहे म्हणायला लागलं. इधर आया रे तू, इधर आया, काय काय आया, कैसा आया. आणून इथं सोडलं म्हणला, गोर राखतोय, चप्पल ना अंगरख नाही म्हणला, भाकरी खातो गोर राखतोय. या जना का धोला उदर हकाल का गोरवा. त्याने गोरं हाणून दिली तिकडं का. एसटी आले का एसटीत बसलं का थेट पंढरपूरचं तिकीट तिघांनी, थेट आपल्या गावाला आणला हिराबाया.